नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडी मैदानात आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरची गटालाच हार झाली. गटाला असं जास्त करून होत नाही, पण आजचा दिवस हा आपल्यासाठी बॅडच आहे. कारण की जास्तीत जास्त बकासूर हारला तर सेमीलाच हारतो, पण गटाला हार ही आपल्याला न पचण्यासारखंच आहे. पण असं होत असतो कधी कधी. आज बकासूरचा पायरा होता नातेपुतेचा गुरु. नवीनच चेहरा घेऊन आला होता आपला बकासूर. आज मौजे चोराडी मैदानात गट क्रमांक 11मध्ये आपल्याला ही गाडी पळताना दिसली, तर त्यामध्ये आपला बकासूरचा पराभव झालेला दिसतोय. चांगल्या रीतीनं गाडी पळाली होती, पण बकासूरला डाव्या खांदी झुपला होता. उजवीला होता नातेपुतेचा गुरु आणि डाव्या खांदी होता आपला बकासूर. तर असो, कधी कधी होत असतो. पुढच्या मैदानासाठी बकासूरला खूप शुभेच्छा देऊया. नक्कीच कमबॅक करेल. कमबॅक केला ना तर लगातार गुलालात राहील, एक नंबरमध्ये राहील. तुम्हाला चांगलंच माहिती आहे, जेव्हा बकासूर कमबॅक करतो तेव्हा 4-5 मैदानापैकी 3 मैदानात तरी एक नंबर करतो आणि बाकी गुलाल घेतोच घेतो. सध्या बॅटपॅट चालू आहेत बकासूरचे, पण नक्कीच कमबॅक करेल. येणाऱ्या मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.